नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
मराठा समाजाचा सरसकट ओबीसी मध्ये समावेश करावा व सरसकट जातनिहाय जनगणना करावी ही संभाजी ब्रिगेडची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे. परंतु आजपर्यंत या मागणीमध्ये खोडा घालण्याचं काम जर या महाराष्ट्रात कोणी केले असेल तर ते देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. devendra fadanvisांनी अनेक पक्ष संपवले, अनेक संघटना संपवल्या आणि आज मराठा आरक्षणाचा लढा माननीय जरांगे पाटलांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्रामध्ये होत असताना ते आटोक्यात येत नाही म्हणून मनोज जरांगे पाटलांना स्वतःला व्यक्तिगत संपवण्याचं कटकारस्थान रचल्याचं माध्यमातून मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. आणि हे जर असं असेल तर हे निश्चित निषेधार्ह आहे आणि संभाजी ब्रिगेड कधी खपून घेणार नाही. संभाजी ब्रिगेड त्यांच्या मनोज जरांगे पाटलाच्या शंभर टक्के पाठीशी आहे. परंतु या महाराष्ट्राला ही लागलेली कीड तात्काळ नष्ट झाली पाहिजे. फडणवीस सारखा माणूस या महाराष्ट्राला कटकारस्थानाहून संपवण्याचं कटकारस्थान करत आहे हे आज लक्षात घेतलं पाहिजे.
देश की ब्रिगेड संभाजी ब्रिगेड, देश की ब्रिगेड संभाजी.